काल पालकमंत्र्यांनी आणि शहराच्या आमदारांनी महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांची 3 तास जवळपास बैठक घेतली. अधिकारी अक्षरशः जामदारी त्यांनी अक्षरशः खंत देखील व्यक्त केली आणि अधिकारी ऐकत नाही. एक सूर त्या गेलेला आहे.
संदेश गेला.
एकूणच
नाही, मी काय त्या काल बैठकीला नव्हतो, मी काय त्याची माहिती घेतलेली नाही. म्हणजे आपण शासनात आहोत, तर अधिकारी चांगलं वागत नाही त्याची बदली केली पाहिजे आपल्याला.
पण वारंवार तुम्ही अधिकाऱ्यांवर तुम्ही देखील नाराजी व्यक्त केली आहे जाहीर कार्यक्रमांमध्ये.
नाही, नाराजी जरी व्यक्त केली तरी शेवटी शासन आणि प्रशासन यांनी हातात हात घालून विकासाची कामं करायची असतात. मला वाटतं या पद्धतीनंच काम होण्याची आवश्यकता आहे. मी माहिती घेऊ.
तुला प्रशासक राज आहे महापालिकेवर आणि ज्या पद्धतीने रस्त्याचा असेल, पाण्याचा प्रश्न आहे, अधिकारी काम करतायत असं चित्र दिसतंय का तुम्हाला?
नाही, त्यामध्ये तथ्यांश आहेत, त्याशिवाय आमचे युतीचे लोक बोलणार नाही, पण ते दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. जर अधिकारी जर काम चांगलं करत नसतील तर त्यांना बदलण्याची आवश्यकता आहे.
साहेब, पाहिलं तर काल जी बैठका झाल्या, त्या बैठकांमध्ये नेते त्यांना अडत होते. आता दुसरीकडे हेच नेते मोबाईलवरती गेम खेळत बसले, लग्न जुळत बसले, व्हिडिओ करतायत.
अधिकारी अधिकारी अधिकारी.
म्हणजे गांभीर्याने घेत नाही ते नेत्यांना.
मी ते सांगितलं, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.